कावासाहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र वाणी साहेब.
तर विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. आदिवासी भागातील काही तरुण मला मागाशी भेटले, ते असं म्हणाले की आम्हाला कावाला आमदार करायचं आहे. तुमच्या मनात इच्छा काय?
बरोबर आहे साहेब. खरं तर बऱ्याच वेळा तुमचा आणि माझा संपर्क आला आणि तुम्ही मला हा प्रश्न आतापर्यंत 2-3 वेळा देखील विचारलेला आहे. खरं तर आदिवासी समाजाने या वेळेला लोकसभेमध्ये जी चुणूक दाखवली आणि आदिवासी समाजाचं एक गट्टा मतदान ज्या ठिकाणी झालेलं दिसलं त्यावेळेला खऱ्या अर्थानं आदिवासी समाज आता एकवटलेला आहे. आणि म्हणून खरं तर सर्व त्या ठिकाणी आदिवासी भागातली माझी गोरगरीब जनता माझ्यासाठी यावेळेला तिकीट मागण्यासाठी अतिशय इच्छुक आहेत आणि त्यांच्या त्या शब्दाचा आदर ठेवून, त्यांच्या म्हणण्याचा मला आदर ठेवून खरं तर मी सुद्धा ही उमेदवारी मागण्यासाठी इच्छुक झालेला आहे.
विधानसभा निवडणूक लढवायची म्हणजे काय पोर खेळ नाही, प्रचंड पैसा लागतो. तुम्ही ते गरीबाचं पोरगं.
बरोबर आहे साहेब, अगदी तुम्ही रास्त प्रश्न विचारलेला आहे. कारण एखादा राजकारणामध्ये जर आज ही विधानसभा लढवायची असेल तर करोडो रुपयाचा प्रश्न निर्माण होणार आहे. परंतु हा प्रश्न निर्माण होत असताना माझ्या आदिवासी भागातली माझी जी जनता आहे ही करोडो रुपयापेक्षा देखील त्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. कारण माझा आदिवासी भाग हा खरं तर अतिशय कधी पेटत नाही आणि तो जर पेटला तर तो विझत नाही. आणि म्हणून माझी जनता ज्या दिवशी माझ्यावरती विश्वास दाखवलेला आहे आज ह्या विश्वासाला मी पात्र ठरण्याचं काम करेल. कारण ज्यांच्या करोडो रुपये आहेत त्यांच्याकडे मतदान नाही, ध्यानात घ्या. माझ्याकडं पैसे नसू द्या, परंतु करोडो रुपयाची माणसं माझ्याकडे आहेत आणि माणसं हे मतदान हे रूपी जे आशीर्वाद देणार आहेत हीच खरं माझी ताकद आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं माझ्याकडे पैसा जरी नसला तरी मी माझ्या जनतेच्या या ठिकाणी जोरावरती त्या ठिकाणी ही उमेदवारी मागत आहे.
मला सांगा, तुमची महाविकास आघाडी आहे, इच्छुकांची रांग लागलेली आहे, तुमच्या पुढे असे महीचे लाल आहेत, तुमचा निभाव कसा लागेल?
बरोबर.
तुमचे सहकारी असं म्हणतायत तर कावा गागरे यांना पक्षाने उमेदवारी दिली नाही तर अपक्ष उभं करणार आणि निवडून आणणारच.
साहेब, ही जनतेच्या मनातली, आमच्या सहकाऱ्यांच्या मनातली किंवा माझ्या आदिवासी भागातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची तळमळ आहे. कारण प्रत्येकाला असं वाटतंय की आदिवासी भागाला एकदा तरी संधी मिळाली पाहिजे आणि नेतृत्व करण्याची त्या ठिकाणी आदिवासी भागामध्ये खरं तर ताकद तयार झाली पाहिजे. आणि म्हणून खरं तर सगळेजण माझ्याकडे अपेक्षेने पाहत आहे. मी तालुका फिरलेलो आहे, मी प्रत्येक माणसाचा त्या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. ज्यांच्याकडे करोडो रुपये आहेत अशी माणसं देखील ह्या रेसमध्ये आहेत. आणि त्या ठिकाणी तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी कुठल्या झाडाची मुळे आहे हे मला देखील मान्य आहे. परंतु माझा आदिवासी बांधव, माझा आदिवासी समाज, माझ्या तालुक्यातील गोरगरीब समाज ज्यांचा आणि माझा संबंध त्या ठिकाणी खरं तर मार्केट पासून सुरू होतो. माझ्या व्यवसायामध्ये मी पदार्पण केल्याच्या नंतर ज्या मार्केटमध्ये मी माझ्या आयुष्याची सुरुवात केली त्या मार्केटमध्ये काम करणाऱ्या सर्वसाधारण गरीब माणसापासून तर आजपर्यंतची जी काही तालुक्यामध्ये जे माझ्या बरोबरीनं जे माणसं आले त्या सगळ्या सगळ्या माणसांचा खरं तर माझ्यावरती विश्वास आहे साहेब, आणि म्हणून ही उमेदवारी मला त्या ठिकाणी लढवायची आहे.
माझा प्रश्न असा आहे, तुमचे कार्यकर्ते असं म्हणताय जर कावाला पक्षाने उमेदवारी दिली नाही तर आम्ही कावा गागरे यांना अपक्ष उभं करू, लोकांकडे झोळी घेऊन जाऊ, पैसे गोळा करू, कावाला आम्ही निवडून आणूच.
साहेब, खरं तर माझा पहिला प्रयत्न हा असेल की मी माझ्या या सगळ्या सहकाऱ्यांच्या सहकार्याने खरं तर महाविकास आघाडीची उमेदवारी कशी मिळेल ते खरं तर मी प्रथम बघणार आहे. कारण मी पवार साहेबांकडे त्या ठिकाणी लोटांगण घालणार आहे. मी त्या ठिकाणी आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील त्यांच्याकडे मी खरं तर माझ्या तिकिटासाठी त्या ठिकाणी लोटांगण घालणार आहे. कारण माझ्या आदिवासी समाजाला जर न्याय द्यायचा असेल तर खऱ्या अर्थानं ही वेळ आलेली आहे. कारण आजपर्यंत माझा आदिवासी समाज खऱ्या अर्थानं भक्कमपणे पाठीशी उभा राहिला, परंतु जर आज आपण अभ्यास केला असेल, ज्या वेळेला शिवसेना पक्ष फुटला, ज्या वेळेला राष्ट्रवादी पक्ष फुटला, त्यावेळेला जर आपण खासदार कोल्हे साहेबांचं त्या ठिकाणी एक वाक्य ऐकलं असेल बातमीमध्ये, तर आवर्जून मी तुम्हाला ते सांगतो की अख्खा त्या ठिकाणी ज्या वेळेला हे पक्ष फुटले त्यावेळेला भले भले वाकले, भले भले चरा चरा त्या ठिकाणी घाबरले, परंतु माझा आदिवासी समाज या दोन्ही नेत्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहिला. आणि म्हणून या दोन्ही नेत्यांकडे मी साकडं घालणार आहे की या वेळेला ही उमेदवारी जुन्नर तालुक्याच्या उमेदवारी खरं तर आम्हाला मिळाली पाहिजे. ही खऱ्या अर्थाने माझी प्रथम त्या ठिकाणी मागणी असणार आहे. कारण मी ह्या उमेदवारीसाठी पात्र आहे आणि मी माझ्या या महाविकास आघाडीचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून खरं तर ही मागणी 100% लावून धरणार आहे वाणी साहेब.
माझा प्रश्न असा आहे, तुमचे कार्यकर्ते असं म्हणतायत जर महाविकास आघाडीने उमेदवारी दिली नाही तर आम्ही कावाला अपक्ष उभं करू पण निवडून आणूच, कावाची भूमिका काय राहील?
साहेब, शेवटी कार्यकर्त्यांच्या मनामध्ये इच्छा असते की कुठल्याही परिस्थितीत आपल्या नेत्याला ती संधी मिळाली पाहिजे. तुम्ही फार अभ्यासू पत्रकार त्या ठिकाणी आहात, तुम्हाला माहीत आहे तालुक्याचा पूर्ण तुम्हाला हे माहीत आहे, नकाशा माहीत आहे आणि आपल्या तालुक्यातला विचार करता भौगोलिक वातावरण सगळ्याचा जर आपण विचार केला किंवा लोकसंख्येचा विचार केला, खरं तर आमच्या आदिवासी समाजामध्ये ती ताकद आहे. अपक्ष उमेदवार निवडून आणण्याची देखील ताकद आहे, परंतु ती योग्य वेळ आल्याच्या नंतर खरं तर ती जनता काय म्हणेल, ते कार्यकर्ते काय म्हणतील आणि त्या ठिकाणचं खरं तर वातावरण कसं असेल, त्या ठिकाणचे सिच्युएशन कसे असेल, त्याच्यावरती पुढील निर्णय घेतले जातील.
कावा गागरे कार्यकर्त्यांचा आदेश पाळणार का? कार्यकर्ते जर म्हणाले कावा गागरे अपक्ष लढा तर कावा गागरेंची भूमिका काय असेल?
मला माझ्या नेते मंडळींवरती विश्वास आहे. मला शरद पवारजी साहेबांवरती विश्वास आहे, मला उद्धव ठाकरे साहेबांवरती विश्वास आहे. मी तुम्हाला आत्ताच बोललो की ज्या वेळेला भला भले वाकले त्यावेळेला माझा आदिवासी समाज या दोन्ही पक्ष नेत्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिला. आणि ह्या एका विश्वासावरती मी तुम्हाला आज वाणी साहेब या ठिकाणी सांगतो, माझ्याकडे पैसा नसू द्या, पण माझ्याकडे मतदान आहे, माझ्याकडे जनता आहे आणि माझी गोरगरीब जनता, माझे कार्यकर्ते, जुन्नर तालुक्यातील गोरगरीब जनता आणि महाविकास आघाडीत आज महाविकास आघाडीमध्ये कोणीही उभं झालं, कितीही गरीब माणूस उभा केला तरी तो जास्तीच्या लीडनी निवडून येईल याची मी तुम्हाला त्या ठिकाणी ग्वाही देतो. मी तर त्याच्यातला एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, परंतु ह्या नेते मंडळींवरती माझा विश्वास आहे की आदिवासी समाजाला या वेळेला नेतृत्व देण्याची संधी निश्चित नेते मंडळी केल्याशिवाय राहणार नाही.
कावा शेठ, तुम्ही आताच जर नीट बोलत नाही तर निवडून आल्यावर काय नीट बोलणार? जनतेचा शब्द कसा पाळणार? आदिवासी युवक असं म्हणताय, जर कावा गागरेंना पक्ष नेतृत्वाने उमेदवारी दिली नाही तर त्यांना आम्ही अपक्ष उभं करणार, निवडून आणणार. तुम्ही कार्यकर्त्यांचा शब्द ऐकणार का?
खरं तर वाणी साहेब, कार्यकर्त्यांची फार मोठी इच्छा असते, परंतु तुम्ही देखील अभ्यासू आहात आणि मी देखील अभ्यासू आहे. योग्य वेळेला योग्य निर्णय घेण्याची त्या ठिकाणी
म्हणजे कार्यकर्त्यांचा विश्वासघात करणार?
बिलकुल नाही. कार्यकर्त्यांनी ज्या विश्वासाने माझ्या पाठीमागे आज उभे राहणार आहेत, कार्यकर्ते त्यांच्या मनामध्ये जो माझ्याविषयी असा आदर आणि विश्वास आहे.
तुम्ही असं डळमळीत का बोलता?
नाही, डळमळीत नाही वाणी साहेब. पहिला प्रथम मी तुम्हाला सांगतो, ही उमेदवारी मिळवण्यासाठी आम्ही पाहिजे ते प्रयत्न करू.
जर मिळाली नाही तर अपक्ष लढणार.
मिळाली नाही तर तो त्यावेळचा प्रश्न असेल, त्यावेळेला काय निर्णय घ्यायचा.
मग कार्यकर्ते आज जे तुमच्या पोटतिडकीनं बोलताय ते म्हणतात आम्ही वर्गणी काढू, कावाला निवडून आणू, तुम्ही त्यांची सगळी हवा काढून टाकताय.
असं नाही साहेब, जरी कार्यकर्त्यांनी वर्गणी काढून त्या ठिकाणी आजही पक्षाने तिकीट दिलं तरी माझ्या आदिवासी समाजाची त्या ठिकाणी मला वर्गणी देणगी आल्याशिवाय मी आमदार होऊ शकत नाही. मतदान तर माझा आदिवासी बांधव करेलच, परंतु त्या ठिकाणी ही सर्व यंत्रणा पार पाडण्यासाठी आणि तालुक्याची उमेदवारी त्या ठिकाणी तयार मिळवण्यासाठी माझी आदिवासी जनता आजही माझ्यासाठी त्या ठिकाणी पदर पसरते, माझ्यासाठी माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी पदर पसरतात आणि कुठल्याही परिस्थितीत कावा गागऱ्याला 1 रुपयापासून का होईना मदतीची त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून माझा माझ्या कार्यकर्त्यांवरती विश्वास आहे का त्या कार्यकर्त्यांनी घेतलेल्या निर्णयाला खरं तर आम्ही त्यावेळेला योग्य असा त्या ठिकाणी निर्णय घेऊ. परंतु आज ते मी बोलू शकत नाही वाणी साहेब, कारण मी एक पक्षाचा
मान्य, म्हणजे कार्यकर्त्यांची जी भावना आहे, तर उद्या पक्षाने तुम्हाला नाकारलं उमेदवारी द्यायला तर कार्यकर्त्यांचा मान राखणार का नेत्यांच्या पुढे पुढे करणार?
वाणी साहेब, खरं तर मी एवढं त्याला काय आत्मविश्वासाने सांगू शकत नाही की पक्ष मला उमेदवारी देईल, परंतु माझ्या आदिवासी भागामध्ये मी ज्या संघटनेत काम करतो, बिरसा ब्रिगेड म्हणून जी संघटना आहे त्या जिल्ह्याचा मी उपाध्यक्ष आहे आणि त्या बिरसा ब्रिगेडच्या संघटनेने खरं तर आज तालुक्यामध्ये योग्य असा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे की आमच्या आदिवासी माणसाला त्या ठिकाणी उमेदवारी पाहिजे. आणि त्या ठिकाणी आमचे बिरसा ब्रिगेडचे सर्वसर्वा सतीशजी पेदाम साहेब खरं तर यांनी देखील पवार साहेबांकडे ते साकडं घातलेलं आहे की या वेळेला माझ्या जुन्नर तालुक्यामध्ये माझ्या आदिवासी बांधवाला त्या ठिकाणी उमेदवारी द्या. खरं तर आमचं हे सगळं चर्चा विचारच्या चालू आहेत आणि वास्तविक मला माझा खरं तर विश्वास आहे की ठाम मताने ही जर सगळी मंडळी, माझी बिरसा ब्रिगेड असेल, माझा आदिवासी समाज असेल, माझ्या बरोबरीनं ज्यांनी काम केलं ती गोरगरीब माझी तालुक्यातील जनता असेल, ह्या सगळ्यांवरती माझा विश्वास आहे आणि ही जनताच खऱ्या अर्थाने माझी उमेदवारी असणार आहे.
पुन्हा प्रश्न तोच, जर पक्षाने उमेदवारी दिली नाही तर नेत्यांचं ऐकणार की कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आम्ही कावाला अपक्ष उभं करून निवडून आणू? नेत्यांचं पुढं पुढं करणार, कार्यकर्त्यांचं ऐकून विधानसभा लढणार?
साहेब, ज्या संघटनेत मी काम करतो खरं तर त्या संघटनेला ताकद देण्यासाठी आजपर्यंत आमच्या आदिवासी भागातून भरपूर त्या ठिकाणी कार्यकर्ते पुढे आले आणि मला देखील त्या ठिकाणी ताकद दिली. आपण 10 वर्षामध्ये मला ओळखताय की चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करत असताना कार्यकर्त्यांचा विश्वास त्या ठिकाणी संपादन.
उमेदवारी नाकारली तर भूमिका काय आहे?
उमेदवारी नाकारण्याचा प्रश्न तर सध्या तरी येत नाही, कारण आम्ही इच्छुक आहोत आणि माझ्या बरोबरीनं जी माझी संघटना आहे, माझा समाज आहे, माझं
कावाशेठ, तुमच्या पुढे अनेकांचे नंबर लागलेले आहेत. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर आहे, तालुका अध्यक्ष माऊली खंडागळे आहे, बाळासाहेब दांगट आहे, शरद लेंडे, मोहित ढमाले, अंकुश आंबले, आनंदराव चौगले, तुषार थोरात, त्याचबरोबर शरद चौधरी, असे डझनभरपेक्षा अधिक नावं आहेत. त्यात कावा गागरे एक.
साहेब, मी तुम्हाला पहिलाच एका वाक्यामध्ये सांगितलंय की ह्या सगळ्या मंडळींकर आपण जर यांचा बायोडाटा पाहिला तर मी माझं सांगतो, यांच्याकडं पैसा आहे, प्रतिष्ठा आणि सगळ्या बाबी आहेत. ते या उमेदवारी सक्षम, त्या उमेदवारीसाठी सक्षम नेतृत्व देखील आहेत. परंतु तुम्ही मला सांगितलं, मी एक गरिबाचा मुलगा आहे, माझ्याकडं ही उमेदवारी लढवण्यासाठी पैसा नाही, परंतु ही उमेदवारी लढवत असताना ज्या वेळेला माझे कार्यकर्ते असतील, ज्या वेळेला माझा समाज असेल, ज्या वेळेला माझ्या तालुक्यातील गोरगरीब जनता असेल, खरं तर ही सर्व मंडळी माझ्या पाठीशी उभी राहील. मी माझ्या जीवनामध्ये ज्या पद्धतीनं शून्यातून सुरुवात केली, माझं त्या ठिकाणी जीवनपट जर तुमच्यासमोर मांडलं तर खरं तर आपल्याला त्या जीवनपटापासून अतिशय त्या ठिकाणी
कावाजी, तुमचा जीवनपट पुन्हा एकदा आपण लोकांपुढे मांडू. प्रश्न असा आहे, तर पक्ष नेतृत्वाने तुम्हाला उमेदवारी दिली नाही तर पक्ष नेतृत्वाचं ऐकून घरी बसणार की कार्यकर्त्यांचा आग्रह असा आहे कावाला प्रसंगी आम्ही अपक्ष उभं करू पण निवडून आणू, नेत्यांचं ऐकणार की कार्यकर्त्यांचं ऐकणार?
साहेब, अपक्ष उमेदवारी लढवायची जर ठरली तर त्याच्यासाठी जी यंत्रणा पाहिजे, त्याच्यासाठी माझा समाज मला काय सांगेल, त्याच्यासाठी माझे कार्यकर्ते मला काय सांगतील.
समाजाच्या पुढे समाज निर्णय घेतो तुम्हाला मान्य आहे?
मी समाजाच्या पुढे बिलकुल नाही. माझा समाज जो निर्णय घेईल त्या समाजाच्या निर्णयाला त्या ठिकाणी मी बांधील आहे. माझा पक्ष जो त्या ठिकाणी निर्णय घेतो त्या पक्षाच्या निर्णयाला मी जसं बांधील आहे तसं मी समाजाच्या निर्णयाला देखील बांधील आहे. या निमित्ताने तुम्हाला
पहिला समाज की पहिला पक्ष?
पहिला समाज साहेब आणि
समाज जो निर्णय घेतो तुम्हाला मान्य आहे?
बरोबर, समाज जो निर्णय घेईल तो मला निश्चित मान्य असेल, परंतु पहिला समाज आणि नंतर माझा पक्ष त्या ठिकाणी असेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.